आज वलाना ग्रामपंचायत अभ्यासिकेच्या वतीने आपल्या गावातील होतकरू विद्यार्थी डॉक्टर पुरुषोत्तम दत्ता हेंबाडे, ज्ञानेश्वर गजानन हेंबाडे, रामदास वासुदेव हेंबाडे, दत्ता बबन हेंबाडे, पवन सोपान हेंबाडे यांची विविध शासकीय पदावर निवड झाल्याबद्दल जाहीर सत्कार करण्यात आला. त्यावेळी उपस्थित कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय सरपंच डॉक्टर देवानंद शंकर गोरे, कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सन्माननीय श्री अनिल भाऊ पतंगे, माननीय जिल्हा परिषद उपाध्यक्ष तथा जिल्हा परिषद सदस्य हिंगोली, सन्माननीय श्री गजानन भाऊ पारिसकर, सरपंच मन्नास पिंपरी, श्री गाढवे पाटील साहेब ग्रामसेवक, ग्रामसदस्य राजू हेंबाडे, बालाजी पाटील, रविभाऊ हेंबाडे, गोवर्धन पाटील, बालाजी लगड, तसेच मार्गदर्शक शिक्षक Kashiram sir, Shivshankar sir, doctor Bhagwat Hembade, Ramdas Masutkar, Gajanan Chhava व सर्व ज्येष्ठ मंडळी, युवा वर्ग व गावातील ज्येष्ठ मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dhumakul Maharashtra News T V चॅनलसाठी हिंगोलीवरून प्रतिनिधी प्रदीप वाघ पाटील, हिंगोली.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.